परवाकडे माझा एक तो व्हिडिओ खूप व्हायरल झाला आज पण मला लोक बोलत होती की तुम्ही परत त्यांच्यासारखं बोलणार का मी बोललो कदाचित नसेनचा प्रॉब्लेम होईल पण प्रयत्न करूया कारण ते आवाज सगळीकडे घुमणार आहे तुमच्या व्हॉट्सअपवर एकच विषय घेतात कुठे गेलो गे की आमची मुंबईमध्ये सत्ता येणार आणि सत्ता आल्यानंतर अध्यक्ष महोदय मोदी साहेब आम्ही इथून बांगलादेशाला काढणार ये आहे काय चाललंय हो कशासाठी हे सगळं मुख्यमंत्री महोदय तुम्ही मुख्यमंत्री सात वर्ष ह्या राज्याचे आहात हे विसरू नका तुम्ही ह्या महाराष्ट्राचे गृहमंत्री गेल्या बारा वर्षामधून दहा वर्ष तुमच्याच हातात ग्रह खातं राहिलेलं आहे हे कर्तव्य बांगलादेशांना ओळखणं आणि काढण्याचं हे दहा वर्ष तुमच्या हातात होतं ही जिम्मेदारी ही जबाबदारी ही तुमच्या हातात होती जर तुम्ही तिथे चुकला असाल तर सरळ सरळ येऊन सांगा आम्ही चुकलो अजूनही आम्हाला बांग्लादेशी सापडलेले नाहीत आणि ही निवडणूक त्याच्याबद्दल नाहीच आहे